नांदणी मठातील बहुचर्चित महादेवी हत्तीणीबाबत गुरुवारी उच्चाधिकार समितीसमोर सुनावणी झाली. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती दीपक वर्मा यांनी 31 ऑक्टोबर रोजी हत्तीणीची आरोग्य तपासणी करा आणि त्यानंतरच्या 20 दिवसात महादेवी नांदणी मठात परत आणण्यासाठी आवश्यक सर्व परवानग्या घ्या असे आदेश दिले आहेत. त्यामुळे महादेवी हत्तीण पुन्हा नांदणी मठात परतण्याची आशा उंचावली आहे.
शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण गुजरात राज्यातील वनतारामध्ये पाठवण्यात आली आहे. त्याला कोल्हापूरकरांचा आक्षेप आहे. महादेव हत्तीण पुन्हा नांदणी मठात यावी यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती दीपक वर्मा यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीसमोर गुरुवारी सुनावणी पार पडली. त्यामध्ये समितीनं स्पष्ट आदेश दिले. 31 ऑक्टोबरला महादेवी हत्तीणीची संपूर्ण आरोग्य तपासणी करून त्याचा अहवाल समितीला द्यावा. तसंच नांदणी मठात महादेवीला परत आणण्यासाठी आवश्यक सर्व परवानग्या 20 दिवसात घ्याव्यात असं उच्चाधिकार समितीनं सूचित केलंय. 31 ऑक्टोबर रोजी वनतारा इथं राज्य शासन, नांदणी मठाधीश आणि वनतारा प्रशासनाच्या उपस्थितीत महादेवीची आरोग्यविषयक तपासणी होणार आहे. या हत्तीणीला नांदणी मठात परत आणण्यासाठी ॲडव्होकेट मनोज पाटील यांनी एक प्रस्ताव तयार केलाय. त्याबद्दलही उच्चाधिकार समितीच्या ऑनलाईन सुनावणीत चर्चा झाली. आता यापुढील ऑनलाईन सुनावणी 29 नोव्हेंबर रोजी होणार आहे.